हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा.
मराठी पत्रकार दिनाचे औचित्य साधून आपणास भुसावळ शहर पत्रकार संस्थेतर्फे कार्यगौरव सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
कार्यगौरव सन्मान या ठिकाणी माझा करण्यात आला, त्याबद्दल मी त्यांच्या अगदी मनापासून ऋणात राहू इच्छितो.
या ठिकाणी आपण एक सन्मानपत्र देणार आहोत. त्या सन्मानपत्राचं मी या ठिकाणी वाचन करतो आहे आणि त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते ते सन्मानपत्र वितरित करण्यात येईल. सन्मानपत्र देण्याचा भुसावळ शहर पत्रकार संस्थेला निश्चितच अभिमान आहे, कारण आमच्यातलाच एक मित्र आमचा की ज्याला राज्यस्तरीय सावित्रीबाई फुले पुरस्कार हा मिळालेला आहे आदर्श शिक्षक म्हणून, तर आमच्यामध्ये राहणारा, पत्रकारिता करणारा आणि शिक्षकी पेशातही तेवढा तळमळीने काम करणारा असं व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर जगदीश लक्ष्मण पाटील. त्यांना आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने कार्यगौरव सन्मानपत्र देत आहे. त्या सन्मानपत्राचं वाचन मी या ठिकाणी आधी करतो. महाराष्ट्र शासनाच्या क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार 2022-23 प्राप्त विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हिताची तळमळ जोपासून अध्ययन अध्यापनासह राज्यस्तरावर सातत्याने कार्यरत राहणे, सोबतच सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक व पत्रकारिता यांचा छंद जोपासून समाजाशी नाळ जोडून समरसतेने भूमिका घेणारे पत्रकार शिक्षक आदरणीय डॉक्टर जगदीश लक्ष्मण पाटील सर यांना महाराष्ट्र शासनाचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागातर्फे क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार 2022-23 शिक्षक दिनी 5 सप्टेंबर 2023 रोजी मुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे साहेब यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्याबद्दल प्रथमतः मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. सर, आपण गेल्या 17 वर्षापासून शिक्षण क्षेत्रात कार्यरत आहात. आपले शिक्षण MA, B.Ed, PhD, NET असे झालेले आहे. अध्ययन अध्यापनासोबतच विद्यार्थ्यांसाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून त्यांच्या शिक्षणाची गोडी निर्माण करणे, तसेच आपल्या अभ्यासू व संशोधक वृत्तीने विषयाचे सखोल ज्ञान घेऊन शिक्षकांना प्रशिक्षण देणे, सोबतच महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यास संशोधन मंडळ तथा बालभारती, शाळा सिद्धी, राज्य निर्धारक राज्य मंडळाचे महाराष्ट्र राज्य मुक्त विद्यालय मंडळ आणि SCERT यासारख्या राज्यस्तरीय समित्यांवर सातत्याने कामकाज करत राहणे हा किती मोठ्या अभिमानाची गोष्ट आहे. भुसावळसारखा एक व्यक्ती इतक्या राज्यस्तरीय मोठमोठ्या पदांवर आज काम करतो आहे. 17 वर्षाचा असा शैक्षणिक आलेख सातत्याने उंचावत ठेवत आपण जळगाव जिल्ह्यातील शैक्षणिक क्षेत्रातील गुणवत्तेचा केंद्रबिंदू ठरला आहात. सर, आपल्या कार्याचा गौरव म्हणून भुसावळ नगर परिषदेच्या प्राथमिक शिक्षण समिती, माध्यमिक शिक्षण समिती आणि जळगाव जिल्हा परिषदेच्या शिक्षण व क्रीडा समितीतर्फे आपल्या अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. त्याचप्रमाणे विविध संस्था, संघटना यांनी पुरस्कार देऊन सन्मानित केले. आपल्या प्रगतीचा आलेख दिवसेंदिवस उंचावत असल्याने शैक्षणिक क्षेत्रात आपले नाव आदराने घेतले जाते. मराठी भाषा व संत साहित्याचा एक चिकित्सक, अभ्यासक, संशोधक वृत्तीचा शिक्षक म्हणून आपला नावलौकिक आहे. आपली लेखनशैली उत्तम असल्याने वाचकांशी स्नेह जुळवून आहे. तसेच उत्तम संघटन कौशल्य असल्याने आपण शिक्षक समुदायही जपून ठेवला आहे. सोबतच आपण पत्रकारिता क्षेत्रात आपल्या कार्याचा वेगळा ठसा उमटवला आहे. समाजाच्या प्रत्येक क्षेत्रात घडणाऱ्या घडामोडींची नोंद घेऊन त्यावर विश्लेषणात्मक लेखन करणे हे आपले कौशल्य वाखाणण्याजोगे आहे. चांगल्या बाबींचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी त्यापासून इतरांनी प्रेरणा घ्यावी यासाठी आपण सातत्याने सकारात्मक व समाजोपयोगी लेखन करत असतात. दैनिक देशदूतमधील रविवारच्या साप्ताहिक शब्दगंध पुरवणीत विविधांगी विषयावर आपण अखंडितपणे 100 लेखांची लक्षवेधी नावाची मालिका तब्बल 2.5 वर्ष, एक मालिका एवढी सातत्याने सुरू ठेवणं सोपं काम नाही. 2.5 वर्ष लिहिली. या लक्षवेधी मालिकेला राज्यभरातून प्रचंड प्रतिसाद मिळाला. सर, आपल्या सर्वांगीण कार्याचा गौरव व्हावा म्हणून आज शुक्रवार दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी आद्य पत्रकार दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त मराठी पत्रकार दिनाचे औचित्य साधून आपणास भुसावळ शहर पत्रकार संस्थेतर्फे कार्यगौरव सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
भुसावळ शहर पत्रकार संस्था हे गेल्या 25 वर्षापासून सातत्याने पत्रकारांसाठी काम करत आलेली आहे. पत्रकार म्हणून काम करत असताना अनेक बाबीचं लेखन मी सातत्याने करत आलो आहे. सोबतच शिक्षक क्षेत्रातही मी सातत्याने कार्यरत असल्याने या बाबींचा एक गौरवपूर्ण उल्लेख म्हणून भुसावळ शहर पत्रकार संस्थेच्या वतीने एक कार्यगौरव सन्मान या ठिकाणी माझा करण्यात आला. त्याबद्दल मी त्यांच्या अगदी मनापासून ऋणात राहू इच्छितो. भुसावळ शहर पत्रकार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट नितीनजी दादा खरे, नंतर माजी अध्यक्ष श्रीकांत जोशी सर, सध्या जे विद्यमान अध्यक्ष आहेत श्री प्रेम भाऊ परदेशी, नंतर जे सचिव आहेत हबीब भाऊ चव्हाण आणि प्रोजेक्ट चेअरमन सुनील भाऊ आराक, या सगळ्यांचे मी मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो की त्यांनी या ठिकाणी माझा कार्यगौरव सन्मानपत्र देऊन गौरव केला आणि त्यांनी केलेल्या सन्मानाचा मी या ठिकाणी स्वीकार करतो आणि यापुढील भविष्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत जबाबदारीने कार्य करण्याची या ठिकाणी खात्री देतो. धन्यवाद.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.